मित्रांनो नमस्कार, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde. हे मोहननगर धनकवडीमध्ये शिवशंकर चौकामध्ये ड्रेनेज लाईनचं काम सुरू आहे. अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी या कामाची वर्क ऑर्डर झाली आणि प्रत्यक्षात काम हे पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सुरू झालं. आजसुद्धा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस तारीख आहे, म्हणजे गेली चार महिने झालं हे काम सुरू आहे. अत्यंत संथ गतीनं काम सुरू आहे, निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या भागामध्ये माणसं राहतात. सन्माननीय आमदार महोदय हाकेच्या अंतरावर पलीकडे राहतात. या भागाला चार चार नगरसेवक सन्माननीय महोदय या ठिकाणी होते. सध्या प्रशासक आहे, त्यांच्याविषयी काही बोलण्यात अर्थ नाही. त्यांचं कंट्रोल त्या कामावर आहे माहीत नाही, पण अधिकारी मात्र इकडं कुणाच्या हद्दीत काम आहे हे कळायला मार्ग नाही. परंतु लोकांना इतका त्रास होतो, आसपास शेजारी दुकानं आहेत, लोकांनी कसं जायचं यायचं ह्या मोहननगर धनकवडी परिसरात, अर्थात भारती विद्यापीठाच्या मागच्या बाजूला या ठिकाणी या ठिकाणी माणसं राहतात हो. इथं छोटे मोठे व्यापाऱ्यांचे आसपास दुकानं आहेत, कुणाला काही देणं घेणं नाही. म्हणजे आज इतकी ट्रॅफिक जाम होते, सगळा रस्ता उखडून टाकलाय. सगळ्यात वाईट गोष्ट काय, रस्ता खोदलाय, चार महिने झालं काम थांबलंय, महानगरपालिकेकडे तक्रार केली, कुणी काय बघायला तयार नाही आणि जगणं मरणं मुश्किल झाले. अपघात घडल्यानंतर महापालिका जागे होणार आहे का सांगा.